हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. सो स्वागत आहे तुमच्या निकिता व्लॉग्समध्ये. सो आज तुम्हाला मी दाखवते माझ्या रत्नागिरीमधलं, म्हणजे माझ्या माहेर सासरकडचं घर, जे रत्नागिरी पालीमध्ये आहे, घाटेवळे गाव म्हणून. आणि त्या साईडला आता आमच्या कोल्हापूर वगैरे या साईडचा म्हणजे हायवे चालू आहे. सो ज्यांना रत्नागिरीमध्ये किंवा पालीमध्ये जे राहत असतील त्यांना ऑब्व्हियसली प्रॉपर माहिती असेल. सो हे सगळं आत्ता आम्ही केलं. आमची गँग तिकडे खेळते, वहिनी वगैरे, छकुली, रुद्र. सो हॉल आहे हा आणि कलर पण आम्ही आत्ताच काढला, म्हणजे फेब्रुवारीमध्ये काढला, कारण मेमध्ये पूजा होती. सो जास्त काय आम्ही एवढं केलं नाही आहे, नॉर्मलच केलं आहे. देवाराच्या इथं पण मी देव सगळं देवघर आहे ते पूजेच्या दिवशी सगळं चेंज झालेलं होतं. सो त्याचा पण मी एक छोटासा व्हिडिओ कुठल्या तरी किंवा पूजेच्या व्लॉगमध्ये किंवा नंतरच्या कुठल्या तरी व्लॉगमध्ये अपलोड करेल. सो तो हा हॉल आहे पूर्ण आणि वरती आम्ही सिमेंट शीट टाकून एक छोटासा पोटमाळा काढला. आता इकडे पण टाकणार आहोत हळूहळू. हा बेडरूम आहे आणि एक तो बेडरूमच्या बाहेरचा एक छोटा रूम आहे. थोडा पसारा आहे, सो इग्नोर करा, कारण आम्ही जस्ट गावावरनं म्हणजे मुंबईवरनं आलेलो आणि आमचं सगळं काम साफसफाई वगैरे चालू होतं. मुलांना पण वेळ देणं थोडं थोडं इम्पॉर्टंट आहे, कारण ते पण कंटाळतात. सो त्यांच्याबरोबर आम्ही पण थोडा टाईम घालवत होतो. सो जास्त काय आम्ही एवढं गावाला केलं नाही, कारण तेवढं आपल्याला साफ करायला जमलं पाहिजे. जेवढं छोटं असेल तेवढं साफ करायला जमतं, त्याच्यामुळे जास्त अव्याडव्या मोठं करून पण फायदा नाही. सो हा मधला रूम होता. हा किचन आहे. किचनमध्ये पण आम्हाला इथे सगळं आता कबाट वगैरे सगळं लावायचं, डोर्स वगैरे. सो ते पण आम्ही आता हळूहळू करणार आहोत. सो जास्त आम्ही एवढं नाही, पण गावाला आले एक मजा आणि एन्जॉयमेंट असते, म्हणून एक गावाला घर पाहिजे. कधी कंटाळा आला काय आलं की चला बाबा आपलं जाऊन थोडे दिवस का होईना आपण गावाला जाऊन राहूया. त्याच्यासाठी गावाला घर पाहिजे, कारण गावाशिवाय एक एन्जॉयमेंट असते ती नसते. सो वॉशरूम पण दोन काढले आहेत आम्ही. इकडे साधा वॉशरूम आणि इकडे आंघोळीसाठी आम्ही केलं आहे. आणि सगळं A to Z आम्ही सगळं सामान लॉकडाऊनमध्ये विकत घेतलं. इकडे बाथरूम, कपडे वगैरे भांडी धुण्यासाठी आणि इकडे इंग्लिश टॉयलेट काढलं. आणि चूल पण काढली आहे तिकडे साईडला कोपऱ्यात. हे बघा इथे चूल काढली आम्ही, पण ते आम्ही आता पेटवणार नाही आहे, कारण पूजा आहे आणि कलर काढला आहे, त्याच्यामुळे सगळं काळं काळं, म्हणजे ती फक्त पावसासाठी काढली आहे. आणि बाहेर पण आम्ही वेगळी चूल काढली आहे. आणि इकडे सगळं पूर्ण ग्रीन ग्रीन होतं पावसामध्ये, फुल ग्रीन होतं. खूप मस्त वाटतं बाहेरचं वातावरण, कारण लॉकडाऊनमध्ये आम्ही इथे राहिलेलो आहोत. हे बघ इथे बाहेर आम्ही चूल काढली आहे, पाणी वगैरे किंवा भाकरी वगैरे असं थापायसाठी, भाकरी वगैरेसाठी वगैरे जेवणासाठी बाकीच्या. आणि इथे पण पहिली झाडं वगैरे होती लॉकडाऊनमध्ये, जेव्हा आम्ही इथे अडकलेलो ना गावाला, कारण लॉकडाऊनमध्ये आम्ही घर बांधलेलो आणि तेव्हा घरात म्हणजे काहीच म्हणजे काहीच भांडी नव्हती, एकही भांडी नव्हती. सगळी भांडी जाऊन विकत घेतली. आणि थोडी खाली आमचे जे रिलेटिव्स आहेत, म्हणजे आमचे दादा मामा संगूताई वगैरे यांनी सगळ्यांनी आम्हाला, प्लस पण्याची मम्मी, म्हणजे जे आमच्या आता इथे भांडुपला बाजूला राहतात, त्यांनी थोडीशी भांडी, असं करून सगळ्यांनी भांडी थोडी थोडी जी भेटली नाही ती त्यांनी थोडी थोडी अशी गावातल्यांनी सगळ्यांनी थोडी थोडी भांडी दिली लॉकडाऊनमध्ये. आणि आम्ही ठेवली पण नाही, नंतर आम्ही जाताना रिटर्न केली. रुद्र बघ असा पडला. आणि इथे सगळीकडे झाडं होती, पण ते आता हे जे चिऱ्यांचं नवीन तुम्हाला काम दिसतंय ते केलं तेव्हा ती सगळी झाडं तोडायला लागली आम्हाला, कारण ऑप्शन नव्हतं. झाडं काय आपण नंतर लावू शकतो आणि आम्ही लावणार आहोत झाडांचा पण आता जेव्हा लावतील, म्हणजे बाबा देऊन आले आहेत. आणि व्लॉग थोडे लेट येत आहेत कारण तेवढा वेळ भेटत नाही आहे अपलोड करायला पण आणि एडिटिंग करायला पण, कारण आता सगळंच एकाच टायमिंगला आलं आहे. सो बघा आता पुढे तुम्ही पण. आम्ही बॅडमिंटन वगैरे पण खेळत होतो.
मम्मीला समजला पण नाही.
Thank you. जरा बाबू उचलून दे असा.
आणि हा आहे ना तो रुद्र आणि हा माझा भाऊ. आणि मम्मीचा शॉट आहे चुकलीला. अरे, मम्मीचा शॉट आहे चुकलीला आणि मम्मीला काहीच येत नाही आमच्या. आता बघूया. अरे वा, एक शॉट.
मध्ये मध्ये देतो आम्हाला.
हे दाखव यात हे काय बोलतायत, मध्ये मध्ये येते आमचं.
सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन तुमच्यासाठी व्हिडिओ मी आहेत पुढे घेऊन येत जाईन. Thank you so much. Jai Maharashtra.
तीन व्हिडिओ.